भारताने गमावला एक खरा नायक. अठ्ठावीस वर्षीय राधेश्याम बिश्नोई, ज्यांनी मुक्या जीवांना वाचवलं, शिकार थांबवली आणि त्यांच्यासाठी वाळवंटात तलाव बांधले. राजस्थानच्या थार वाळवंटात जन्मलेले राधेश्याम बिश्नोई समुदायाचे होते. या समुदायात निसर्गाचं रक्षण करणं म्हणजे देवाची पूजा केल्यासारखं मानलं जातं. दहावीपासूनच त्यांनी जखमी प्राण्यांना मदत करायला सुरुवात केली होती. पण त्यांचा हेतू केवळ मदत करणे नव्हता. त्यांना या मुक्या जीवांवर होणारा अन्याय थांबवणं आणि त्यांच्या वेदना मुळापासून दूर करणं हेच त्यांच्या कार्याचं खरं ध्येय होतं. त्यांना सर्वात जास्त काळजी होती माळढोक म्हणजेच ग्रेट इंडियन बस्टर्ड, जो आज जवळपास नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर आहे. राधेश्याम यांनी या पक्ष्यांसाठी विजेच्या तारा जमिनीखाली बसवाव्यात अशी मागणी केली आणि शिकारीवर बंदी घालण्याचं आवाहन केलं. ते कधीही सरकारची वाट बघत बसले नाहीत. स्वतः गावकऱ्यांना एकत्र केलं, प्रशिक्षण घेतलं आणि सर्वांना शिकवलं की आपण मिळून प्राण्यांचं रक्षण करू शकतो. त्यांनी railway track, high tension wire आणि रस्त्यावरील अपघातांवरही लक्ष ठेवायला सुरुवात केली. फक्त माळढोकच नाही तर गिधाडं, हरण आणि इतर अनेक प्राणीही त्यांनी वाचवले. वाळवंटात प्राण्यांसाठी पन्नासहून अधिक तलाव त्यांनी बांधले. राधेश्याम यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जागरूकता निर्माण केली. आपल्या फोटोज आणि व्हिडिओजद्वारे त्यांनी जगाला वाळवंट आणि प्राण्यांचं खरं चित्र दाखवलं. आत्तापर्यंत त्यांनी पन्नासहून अधिक गुन्हे नोंदवले आणि तीनशेहून अधिक शिकाऱ्यांना तुरुंगात पाठवलं. दोन हजार एकवीसमध्ये त्यांना मोठा सन्मान मिळाला, Sanctuary Wildlife Service Award. पण त्यांनी कधीही पुरस्कारासाठी काम केलं नाही. त्यांनी हे सर्व केलं फक्त माणुसकी आणि प्राण्यांसाठी. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राधेश्यामला कुठेतरी शिकार होत असल्याची माहिती मिळाली. ते तात्काळ बचावासाठी निघाले, पण वाटेत एका रस्ते अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्या अपघातात त्यांच्या तीन सहकाऱ्यांचाही मृत्यू झाला. ते या जगातून गेले तेच करत करत जे त्यांना सर्वात जास्त प्रिय होतं, निसर्ग आणि प्राण्यांचं संरक्षण. आज जेव्हा आपण निसर्गापासून दूर जात आहोत, तेव्हा राधेश्याम बिश्नोई यांनी आपल्या आपल्याला शिकवलं की कुठलाही लोभ न ठेवता फक्त निस्वार्थपणे निसर्गाची सेवा करून आपण एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतो. निसर्गाच्या या खऱ्या रक्षकाला शतशः नमन.